नमस्कार, मी गणेश जाधव. सध्या पंढरपूर समजल्या जाणाऱ्या मिनी पंढरपूर मराठवाड्यामध्ये वारकरी दाखल होत आहे. खरंच वारकरी हे आपल्या सोबत आहे. मोठ्या संख्येने वारकरी पंढरपूरमध्ये दाखल झाले. आपण वारकरी काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
वरून आलोय आणि गेवराई गावावरून पायदिंडी सोहळा जीर्णोद्धार दत्त मंदिर संस्थान गेवराई येथून आलो.
किती वारी ही तुमची?
आमची साधारणपणे पाचवी वारी आहे.
काय मागणी आहे पांडुरंगाकडे?
पांडुरंगाकडे एकच मागणी आहे आमची का पांडुरंगाने आम्हाला भरपूर पाऊस द्यावा, शेतकऱ्यांना सुखी असं समृद्ध नांदावे या ठिकाणी मंदिर, एवढीच आमची.
आणखीन काही महिला देखील या ठिकाणी आहे, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. मावशी, काय सांगाल, कुठून आला? किती वारी तुमची?
पाचवी.
काय मागणं आहे सध्या पांडुरंगाकडे?
म्हटलं घर उकळलं ते मागलंय.
या पंढरपूरमध्ये अनेक वारकरी महिला देखील या ठिकाणी दाखल झाल्यात. मावशी, काय सांगाल, कुठून आलात?
शिवनाईवरून, बिडकीन शिवनाई.
काय मागणी पंढरपूरमध्ये पांडुरंगा?
पांडुरंगाला काहीच मागणं नाही, जीव आहे तोपर्यंत वारी घडावी, पायी दिंडी यात्रा.
या मिनी पंढरपूर समजल्या जाणाऱ्या पंढरीमध्ये कितवी वारी आहे?
चौथी असेल आता.
मोठ्या संख्येने वारकरी या ठिकाणी दाखल झालेले आहे. पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती तैनात ठेवण्यात आलेला आहे. महापालिका देखील ऍक्शन मोडवरती बघायला दिसते. अनेक ठिकाणी स्वच्छतेचं देखील त्या ठिकाणी दक्षता घेण्यात येते. व्हिडिओ जर्नलिस्ट सोबत गणेश जाधव.